पत्र गोळा करायचं काम त्या ह्या तुमच्या कळवण सुरगाणामध्ये आपला नितीन पवार तोच त्या छाननी कमिटीचा प्रमुख आहे. त्याच्यामध्ये कुठेही अन्याय होणार नाही, खबरदारी नितीननी बघायची आहे. ज्याच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, भगवं रेशन कार्ड आहे आणि अंत्योदय योजनेतलं कार्ड आहे, त्या सगळ्या महिला ह्याच्यामध्ये बसतात, ती सगळी कुटुंब ह्याच्यामध्ये बसतात. त्याच्यावर तिथं काही अडचण येत नाही. पण बाकीच्या ठिकाणी देखील आपण ती सगळी तपासणी करतोय. महिलांनो, आया बहिणींनो, माय माऊलींनो, उद्याच्याला तुमचं जुलै महिना संपला, ऑगस्ट महिना सुरू झाला. ऑगस्टमध्ये देखील तुम्ही त्याच्यामध्ये पात्र ठरला तर तुम्हाला साधारण रक्षाबंधनाच्या जवळपास जुलैचे आणि ऑगस्टचे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये तुमच्या अकाउंटला डीबीटी मध्ये येणार आहे. डायरेक्ट तुमच्या अकाउंटला, नवऱ्याच्या हातात नाही, मुलाच्या हातात नाही, कुणाच्या हातात नाही, तुमचं अकाउंट बँकेमध्ये उघडलं जाणार आहे. त्याचं आम्ही सगळं कागदपत्र घेतोय आणि ते अकाउंटला येणार. तुम्ही ठरवायचं की त्याचं काय करायचं. माझ्या लाडक्या बहिणी, अर्ज इंग्रजीत हवा, मराठीत भरलेला अर्ज बाद होईल अशी एक चर्चा चाललेली आहे. जरूर त्या कॉम्प्युटरला इंग्रजीमध्ये लागतं, तुम्ही काळजी करू नका. राज्य सरकारचा उपमुख्यमंत्री म्हणून माझा शब्द आहे, काही अडचण आली तर मला नितीन सांगा, मी ती अडचण दूर करेन. पण माझ्या माय माऊली, माझ्या बहिणी, माझ्या मुली यांना जी भीती दाखवली जाते, गैरसमज केला जातो, महिलांनो, माय माऊलींनो, बहिणींनो, मुलींनो, हे तुमच्या करताय, गरिबांच्या करताय. त्याच्यामुळे अजिबात फसवेगिरी करायची नाही. इंग्रजीमध्ये आपला अर्ज नाही म्हणून बाद होईल हे काढून टाका. ते कसं मराठीमध्ये करून घ्यायचं ती जबाबदारी आमची आहे. त्याच्याकरता तू अर्ज भरून घेण्याच्या करता आम्ही अर्ज भरणाऱ्याला 50 रुपये दिलेले आहेत. त्याच्यावर तो त्याचं काम करेल. माझे महिला अंगणवाडीमध्ये आशा वर्कर वगैरे ते आमच्या काम करतील. तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. मी ज्यावेळेस योजना तयार करत होतो त्यावेळेस बाबा वर्षाला किती पैसे लागतील, किती महिला त्याच्यामध्ये समाविष्ट होतील, त्याच्यात 2.5 कोटी महिला महाराष्ट्रातल्या बसू शकतात असा आम्ही अंदाज व्यक्त केलेला आहे. आणि एका घरात 2 देखील त्या बाबतीमध्ये द्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. 46,000 कोटीची योजना माझी लाडकी बहीण आपण आणलेली आहे. ती योजना महायुतीने आणलेली आहे, हे आपण लक्षामध्ये ठेवा. ही कायमची पुढे चालवण्याच्या करता आपण योजना दिलेली आहे. खोट्या नाट्या चुकीच्या गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवू नका. 3 गॅस सिलेंडर वर्षाला तुम्हाला द्यायचं.